नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Anil Kolekar Agro Expert या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आजचा आपला टॉपिक आहे तण नियंत्रण पेरणीपूर्वी कशा पद्धतीने करावे. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की आपल्याला पेरायचं तर आहे, पण आपल्याला आपल्या शेतामध्ये खूप जास्त तण आहे, तर त्याचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंना मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर आपल्याला लवकर पेरायचं असेल, ज्या लवकर पेरणी करायची आहे त्यांना पॅराकॉट डायक्लोराईड या कंटेंटचा वापर करावा, जे की आपल्या ग्रामोझोन, पॅरानेक्स, ग्रामेक्स या ब्रँड नेममध्ये येतात. आणि याच्यामुळे काय होते की आपल्याला जे आपल्या शेतामध्ये तण आहे ते जमिनी लेवल कंट्रोल मिळते. फक्त बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गाजरी गवत किंवा आपण त्याला काँग्रेस असा म्हणतो, तर ते जास्त प्रमाणात जर असेल तर त्यांनी त्यांनी पॅराकॉट डायक्लोराईड या कंटेंटचा वापर न करता ग्लायफोसेट 41% या कंटेंटचा वापर करावा किंवा ग्लायफोसेट 71% किंवा आदामाचं एक झुमर नावाने तणनाशक आलेलं आहे, त्याचा वापर करावा. पण ज्या शेतकऱ्यांना 20 ते 25 दिवसापेक्षा जास्त कालावधी पेरायला बाकी आहे त्यांनीच या कंटेंटचा वापर करावा, नाहीतर मग पॅराकॉट डायक्लोराईड हा बेस्ट पर्याय आहे, जेणेकरून लवकर पेरणी करायची असेल तर आपल्याला ती चांगल्या पद्धतीने आपली उगवण क्षमता चांगली होते, तण पण कंट्रोल मिळते आणि आपल्या उगवणीलाही काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने तण नियंत्रण करून घ्यावे. धन्यवाद.